SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भाडेकरूप्रमाणेच होणार का हॉटेल कामगाराची चौकशी? सातपूर आणि त्र्यंबक रोडवरील हॉटेलमधील परप्रांतीय कामगारांची होणार का चौकशी? याने बसणार गुन्हेगारीला आळा. सविस्तर वृत्त असे, सातपूर जसजसे औद्योगिक क्षेत्र वाढत आहे तसतसे सातपूर परिसरात हॉटेल व्यवसाय देखील मोठ्या प्रमाणात वाढत आहे. परंतु आपण एखाद्याला घर आपले भाड्याने दिले असता त्या भाडेकरूची माहिती पोलीस स्टेशनला कळवितो आणि त्याची संपूर्ण परमनंट राहण्याची परिस्थिती देखील ही पोलीस स्टेशनला कळविली जाते. त्याचप्रमाणे एखाद्या हॉटेलमध्ये काम करणारा कामगार, त्याची माहिती ही फक्त हॉटेलपुरतीच मर्यादित न राहता ही पोलीस स्टेशनला देखील पुरवली जावी असे या निमित्ताने सांगण्यात येत आहे. कारण गेल्या 2 वर्षांपूर्वी नागरगोजे यांच्या घरावर पडलेला दरोडा आणि त्यातून काही हॉटेल कामगार संशयित म्हणून ताब्यात घेण्यात आले होते, परंतु अजून देखील त्या प्रकरणाचा कुठलाही छडा लागला नाही. त्याच निमित्ताने सातपूर परिसरातील हॉटेलमध्ये काम करणाऱ्या परप्रांतीय कामगारांची सातपूर पोलीस स्टेशनमार्फत चौकशी व्हावी या निमित्ताने हा प्रश्न उपस्थित होत आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.